एक गोष्ट चालते की फार फार आधी जेवढे केवढे प्राणी होते त्या सगळ्यांचं वय एकसारखं असतं, दहा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष. आणि फक्त माणूसच असा होता ज्याच्याकडे बुद्धी होती. तो थोडा हट्ट करू लागला, म्हणाला आणखीन आणखीन जगायचं आहे. बाकी सगळे जीव संतुष्ट होते. ते म्हणाले, आम्हाला जितकं मिळाले तेवढं पुरेसं आहे. पण माणूस रडायला लागला, नाही नाही, मला फक्त वीस वर्ष नको, मला अजून जास्त जगायचं आहे. तेवढ्यात गाढव पुढे आला, म्हणाला, मला पण तुझ्या इतकंच आयुष्य मिळालं आहे, तू हवं तर माझं पण घे. आणि गाढवाने आपलं आयुष्य काहीतरी दहा पंधरा वर्ष करून टाकलं आणि उरलेलं आयुष्य माणसाला दिलं. तर माणसाचं पंचवीस नंतरचं आयुष्य, ज्यांना खरोखर जगायचं असतं ते भगत सिंग सारखे लोक पंचवीस पर्यंत जगतात, कारण त्याच्या पुढचं आयुष्य तर गाढवानेच आपल्याला दिलंय ना. म्हणून ज्याला तुम्ही गृहस्थाश्रम म्हणता ती गाढवगिरी नाहीये तर काय आहे? पण गाढवाचं दिलेलंही पुरेसं पडलं नाही. मग कुत्रा आला, तोच कुत्रा ज्याला घराच्या बाहेर बसवलं जातं. आणि काका आपले आता म्हातारे झाले आहेत, ज्यांना घराच्या बाहेर एका कडेला बसायला सांगितलं जातं, ते बसतात हुक्का फुंकत. तर पन्नाशी नंतर माणसाने कुत्र्याचं आयुष्य घेतलं, पंचाहत्तर नंतर अजून कोणी आला असेल त्याच्याकडूनही त्याचं आयुष्य आपण घेतलं. आणि अशा रीतीने माणसाने आपलं आयुष्य वाढवत वाढवत शंभर वर्षाचं करून टाकलं. सगळे धावत आहेत, घाईत आहेत आणि वरून म्हणतात की आत्ता तर अजून आमचा गृहस्थाश्रम सुरू आहे.